नमस्कार मित्रांनो, आजचा विषय ना खूप वेगळा असणार आहे आणि तुम्ही बघता ना इंस्टावर इंस्टावर फेसबुकवर, ऑनलाईनवर जे पण मुंबईमध्ये होत आहे, म्हणजे मुंबईमध्ये ना मराठा बांधवांना स्वतःच्या आरक्षणासाठी आणि स्वतःच्या हक्कासाठी ना लढाई करतात, आंदोलन करतायत. सगळे जेवढे पण महाराष्ट्रातील मराठी बांधवांना मुंबईला निघून गेलेत आणि मुंबई सगळा चक्का जाम करून टाकलाय. कारण आणि स्वतःच्या हक्कासाठी लढणे हे कोणी गुन्हाही नाही आहे आणि सरकारला वाटतं की त्यांनी त्यांचे
दो दिन पानी के लिए तरसे हम, पानी नहीं मिला, खाने के लिए कुछ नहीं मिला. दो दिन ऐसा वैसा भटकते थे. पैसा है लेकिन कोई दे रहा नहीं था. नहीं बोले होटल बंद है.
अच्छा, ऐसी भी बात हो रही
बोलते?
पाणी थांबवलंय, अन्न थांबवलंय, दुकानं बंद केली तर ते थकून हरून निघून जातील. महाराष्ट्रात सगळे सामान्य लोकांना त्यांच्या पाठीशी उभे आहेत. फक्त एक आवाज केला तर ट्रकर नाही, तुमच्या मुंबईमध्ये ट्र- राहण्याची जागा कमी पडेल, तेवढे ट्रकर तिथे निघून जातील अन्नाचे. ते तर तुम्ही विसरून जावा की तुम्ही अन्न बंद केलंय, पाणी बंद केलंय, दुकानं बंद केले तर काही फरक पडणार नाही. कारण मराठा बांधवांसाठी हेल्प करण्यासाठी ना खूप मराठी मुंबई मुंबईमध्ये आहेत आणि ते हेल्प पण करत आहेत. आणि सेकंड गोष्ट म्हणजे मुस्लिम बांधवांना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. तुम्ही कित्येक व्हिडिओ बघू शकता, त्यामध्ये मुस्लिम बांधवांना त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे, पाण्याची व्यवस्था केली आहे, जेवणाची व्यवस्था केली आहे, राहण्याची व्यवस्था केली आहे. म्हणजे मुस्लिम समाजांना खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं आहे. आणि या या गोष्टीतून एकच आम्हाला समज कळतंय की जे पण आजपर्यंत जे राजकारणी लोकांना चिंटू पिंटू होते ना, जे जे गोदी मीडिया आणि ती व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर्स जे हिंदू मुस्लिम करत होते आणि म्हणत होते की हिंदू खतरे में, हिंदू खतरे में, मुसलमान जिहादी, असं कुछ वर्डिंग बोल रहे थे ना भाई, तुम्ही लक्षात ठेवा आता ते लोक कुठे आहेत. सगळे हिंदू संघटना, एक पण हिंदू संघटना तुम्हाला दिसणार नाही मराठी बांधवांना हेल्प करताना मुंबईमध्ये. फक्त एकच संघटना तुम्हाला मदत करताना दिसते, ते आहे मुस्लिम लोक. मुस्लिम समाज पहिलाही त्या खंबीरपणे उभा होता, आज पण खंबीरपणे आणि पुढे पण राहणार आहे. आणि जातीवाद जे लोक करतात ना, त्यांचे जे घर चालवतात ना जातीवाद करून, ते लोक कुठे गेले त्यांना बघताय तुम्ही. सोलापूरचे सोलापूर जातीवाद करणारे नेते, पुण्याचे, मुंबईचे नेते कुठे आहेत? की रॅली घेऊन निघत होते, कुठे गेले आता ते लोक, कुठे गेले? एक पण तुम्हाला नेता दिसणार नाही जे मराठा बांधवांना हेल्प करताना आणि त्यांना सपोर्ट करताना दिसेल. मा- सा- सामान्य माणूस हा सामान्य माणसाची पहिल्यापासून उभा होता आणि आहे. आणि जातीपातीचा एक खेळ ना राजकारणी लोक केलेत, कारण त्यांचा राजकारण ह्याच्यावरच आहे, जातीपात. पण त्यांना त्यांना कानपटी बसले हे व्ह्यू बघून, जेव्हा मराठी बांधव आंदोलन करताना मुस्लिम बांधव त्यांना अन्नाची पाण्याची सोय करत आहे आणि त्यांची पाठीशी उभा आहे. खूप सारे तुम्ही व्हिडिओ बघू शकता इंस्टावर आणि फेसबुकवर आणि ऑनलाईन, जिथे मराठी मुस्लिम बांधवांना हेल्प करतात, त्यांना त्या जेवणाची व्यवस्था केली. कुठली संघटना दिसते का तुम्हाला हेल्प करताना? हिंदू संघटना जे हिंदूसाठी लढ लढत होती, कुठली हिंदू संघटना दिसली की तुम्हाला? नाही. आता तुम्हाला या यातून तुम्हाला स डोळे उघडण्याची, म्हणजे स- आपले डोळे उघडण्यात आले की कोण कोणाशी आणि कोण कुठं उभा होता आणि कुठल्या काळात कोण कोणासाठी उभा होता. मतलब मित्रांनो, हेच ह्यावरनं कळतं की कितीही लोक हे राजकारणी, की राजकारणी लोक किती हिंदू मुस्लिम करू दे, पण शेवटी जेव्हा एका मराठी बांधवांना मदत त्याची गरज असेल ना, मुस्लिम बांधव त्याच्या मागं आहे. आणि जेव्हा मुस्लिम बांधवांना मदत पडेल ना, तर हे मरा मराठी बांधव त्यांच्या मागं आहे, हे माहीत आहे. सर्वसामान्य जनता हीच मतलब किती हिंदू मुस्लिम करू दे, सर्वसामान्य जनता सर्वसामान्य असते, एकमेकाशी जोडून आहे गाठ. फक्त काय झालं ना, काही दिवसा म्हणजे काही दिवसामध्ये ना या राजकारणी लोकांना हे जे दुरावा होता ना ते वाढत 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 ना खूप हे केलेत, खूप द्वेष द्वेष निर्माण केला हिंदू मुस्लिममध्ये. पण तो भाई मतलब किती तुम्ही कितीही करू द्या त्यांना, शेवटी खोटं हे खोटं असतंय, खोटं जास्त दिवस टिकत नाही. हे बघू शकता, कुस्ती खेळालेत, क्रिकेट खेळालेत, आनंदाने त्यांनी मुंबई सफर करलेत. फिरू दे, मुंबई त्यांचीच आहे, फिरणार त्यांनी. जर महाराष्ट्रामध्ये मराठी बांधव फिरणार नाही तर कुठं फिरणार? सगळ्यांना हक्क आहे, लोकशाही आहे, फिरणारच त्यांनी, आंदोलन पण करणार, फिरणार पण. कुठलीही संघटना तुमच्या पाठीशी नाही आणि हेल्प करता दिसत नाही तिथं. उरलं तुमचे हाल करून टाकलेत, दुकानं बंद केलेत, पाणी मा- आणि आणि एक तर निसर्ग मी व्हिडिओ बघत होतो, त्यामध्ये ना एक माणूस म्हणत होता की त्यांनी भगवा घालून जेव्हा ते पाणी मागायला गेला तर पाणी देत नव्हते, भगवा काढून गेला तर पाणी दिलं त्याला. म्हणजे बघू शकता तुम्ही, महाराष्ट्रातही असं होत असेल, मग कोण खतरे में यावर तुम्हाला कळून जाईल आणि किससे खतरा आहे वो भी आपको तुम्हाला समजून जाईल. तर मित्रांनो, जेव्हा पण हे राजकारणी लोक हिंदू मुस्लिम केलेत ना, भांड हिंदू मुस्लिम करणार करणारच ते, कारण त्यांचं सगळं सगळ्यात जे मोटिव्ह आहे, ज्यांचं स्लोगन आहे, जे म्हणजे त्यांचं जे राजकारण चाललंय ना, राजकारणाची भाकऱ्या जी भासायला ना, फक्त हिंदू मुस्लिमांनाच चालले.
कि जब तक आंदोलन चलेगा तब तक हम खाना खिलाएंगे, पीछे नहीं हटेंगे. हमारे आन- मराठी भाइयों को हम भूखे नहीं रहने देंगे.
जवळपास वीस मुस्लिम महिलांनी दोन हजार पाचशे भाकरी बनवत कार्यकर्त्यांकडे सोपवल्या.
मुस्लिम, धनगर, माळी सगळे एक आहे. आमच्या खेड्यापाड्यात आम्ही सगळे एक आहे.
और मराठों को हम बताना चाहते हैं कि मराठा भाइयों, आपके लिए मुसलमानों के दरवाजे हमेशा से खुले हैं.
एवढे लोक इथं उपाशी वगैरे आहेत, त्यांना भुकाची गरज असेल तर आम्ही आज पंधराशे लोकांचं जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
नुसतं राजकारणमध्ये सगळे चाललं आहे, दुसरं काय काम नाही.
जे मुंबईमध्ये आपण जे बघताय ना ते सगळं विरुद्ध चाललंय, ते म्हणजे त्यांच्या कानपटीत बसलेच. आणि मराठी बांधव पण कळालं आहे की कोण कोणाची मागं होतं आणि कोण कुठे आहे. तर सगळ्या मराठी बांधवांना मी एकच सांगतो की तुम्ही जिंकून या आणि सगळे मुस्लिम मुस्लिम जे मुस्लिम लोक आहेत ना तुमच्या पाठीशी आहेत.